काय माहिती सकाळपासून मोटर चालू करून कुठे चाललं खाली चाललं काही जाऊन पाव लागलं वाळ खाली काय पटायला हां ते तिकडं मोटर चालू ना सकाळ बसून मी पाहिलंच नाही आज म्हातारा काही घरी नाही पत्ता नाही म्हात्याचा काय कुठ का मी बी तुमच्याकडे चालणार बरं जास्त

मी थोडी मग त्यांना काय वाटतं बायको तिकडं असं होऊन मा उलट झाली माय बायको नावतार माझी पोरं ना। तिला मागणी येत नव्हतं तुला ओर आलता ना मग तु तिथं हरावडा साधा बोल होता बापरे मग तिथे झालं बरोबर हा तित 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 का वाटप झालं मग काही नाही झालं सुरू झालं आपण मग ते अस मग तरी पैसे केलं ना त्यांना पैसे देते काय ते तर आहे खरंच आहे पण मी जाणून देऊ हां बोडू आपले काय होतं समज काय माहित थोडं अडचण बघू मग तुम्ही तुमच्या अडचणी नाही हो असं काही ना नका बोलू तुमची बायको जरी येत नाही पण मग असं कस का माशाला तुम्हाला भागा हो अडचण येत अडचण बघू जातो अडचणीचं भाग व्हायला काही नाही पण तुम्हाला माहिती मामा तर कसं आहे ते आधीच संशय घेतात म्हातऱ्याचं काय किती काय मग मात्र आज आहे उद्या आहे पण मी तु, मी तुला का करू तोवर कायम लक्ष ठेवून ना तर मी कायम लक्ष ठेवता मायावर मला कळत सगळं तु तुम्ही उगाच नाही येत नाही जाते तर मग रे तुला तर खुश ठेवीन ना तुला कुठंच अडचण येऊन नाही हो ते मला काय अडचण नाही पण मग माया म्हाताऱ्याला अडचण नाही यायला काय अडचण तर तो आता दोन तिजी द जाळ गेलं पात्र्यायची तू काय आता कधी जाणार हा पण मग म्हाताऱ्या कसं राहतं संशय जरी एकदा डोक्यात बसत मला रोज मारी जाईल करा त्याला दारू पाहिजे जातो ना आणि दारू ना भर ती दारू जण आलं मग त्याला काय करणार नाही मग दारूचच नाका ना दारू तुम्ही असं याच जामा नवरा घर नसल्यावर पण मग दारू नका बाबा माया अडतं माहिती जाऊ मया अडचून तू धूर किरून वही न तुमचं मरी नाव का मी काय पण विचार रोज म्हणतो जा तुला आहे ना अर्धं तास हो तर मग अर्धा तास कळलं ना मात्र घरीच राहत ना मावाला झालं ना तर तुमचं तुम्ही ब बंद तुमच्याकं तरी चालेल हां मावरं काम झालं ना तुम्ही जरा बंद केलं तरी चालणार बंद केलं तर हा मग काय म्हणजे हार दे तस लागते मला लई नाही हारलं तर काय म्हणता बस याच्यापुढं मला वेळ लागत नाही तुमचं सगळं खरं आहे पण मा नावरा नाही ऐकायचं का नाही ऐकं नाही नाही ते लगेच नक्कोच म्हणाल वन तुला लई खूश ठोलो असतं लई खूप तुम्ही ग मला खूश ठेवावश्याल तुम्ही माल फुला ठेवायश्याल पण ते म्हातऱ्याला नाही सण व्हायचं मात्र कसा इकडून आहे ना फक्त महिन्याची फक्त महिन्याची महिन्याची तेवढ्या अडचण काय जर जर एखादा अवकाळा झाला ना तर ती गरज येणार नाही अवकाळ हा काय म्हणायचं तुम्हाला आता काय म्हणायचं आता काय तर एवढं फुडू सांगायचं गेली तुम्ही त्या क्षेत्रातले माझं तुम्हाला कळत नाही का मग ते टायमाला माय घर मग नवरा घर नसले का तुम्ही तुम्हाला नाव वगैरे नाच करणार मला हळद फोन करायचा ते त्याच्यामध्ये आपण उरकून जातो आणि परत ते झालं पर का तुम्हाला नाव वगैरे आधी लगेच आपलं बंद बिंद करून जिकडे तिकडे लगेच हो नाही हो माहित जर झालं तर ती काय लपायची गोष्ट आहे का माहिती होतच ना मग त्याची काय वेळ झालं माहित नाही का बाई माझ्या नवऱ्याला बी आकार तुझ्या नवऱ्याला पैसे देऊन टाकत जातो काय मला नाही म्हणू नको पैसे देऊन हा मग त्याला काय होत अशर्प मी काय होतो मला आता गरज आहे आणि माही का पैसे घेईन का तुमच्यावर कसं वाटेल ते नाही पैसे घेत उलट चांगलं ते लय हटला ना त्याला पैसे उठाय देतो नाही भाई तुम्ही ना असं काही नका म्हणत व्हयने मला नाही म्हणू नका गाड्या तुमची शपथ घेऊन सांगतो मला नाही म्हणू नका मी नाही इतका आता अडचणी ते का माप नाही पुढे अहो नाही मला नका म्हणजे काय खाऊ आहे का भाई नबर तुम्ही माही गर भागवा तुडून पुढं नाही भागावलं तरी चालेल काय का आता कसं सांग बाई तुम्हाला मला तर ना नाही ते म्हाताऱ्याचा भरोसा नाही येत मला ना कसं मी मा? हा म्हणान आणि म्हाताऱ्याने जर नाही म्हणलं मला मग त्याच्या हात पैसे पैशाला हात तर लावला पाहिजे ना असे पैसे घेऊ का मी हा मग कसं करायचं काय काष्टाचे जरी मला नको नको पैसे घेऊ पैसे नको मला यावर बाई यावर या ना तू पैसे घेऊन तुम्हाला करू मला माग तुम्ही कधी म्हणते यावर बी कधी म्हणते फुकाट नको कधी म्हणते पैसे घेऊ मला काहीच कळव नाही राहिलं तो नावर मला फुकाट तर फुकाट इकत तर इकडपत्रा तुम्ही मानावर मध्ये घेऊच नाका तू का हा मला का मी विचारू कस काय करू मानावर विचारतो निमानिम करू हा निमानावर विचार माझ काय अडचण तुम्हाला पैसे घ्या हो तुम्ही ना आता डोक्यात हे जाचारला तुमची दे मला एक दिवस कस वाटेल विचारत मग तुम्ही काय मला तेच डोकं नाही मी तर तुला समजत होतो म्हणजे काय म्हणत होते काय म्हणतात इकडे मी तुला दाखवतोसार पण मग ती नाही जर पाहिलं नाव घड माय खरी काय अडचणी होती मग पण

तुला कर बरकारे तू आमची अडचण भागून घेण्याकरता करतास गगलग हरामखोर तू कोणी समळे माग तू गेलं आज कुठे दिसता नाही तू म्हणणार आहे बरं त्याला पैसे देऊन तर बरं मी कायतो मी भाग गय का थांब मित्र समजू होतो तुझ्या भरकर्मा अडचण भागवायची मी तुम्हाला त्याच्यावरती पैसे दे

मग अरे अरे ना तू मग तेच एक दिवस तू एक दिवस तेच एक दिवस माग मला वाटलं इलास मग मोटरीची पाळी मोटरीची पाळी अरे तू का असं आमच्याकडे तुम्ही कधी मागा ना मग तेच असं कधी बाहेर तुम्ही मार खाल्ल्यावर त्याच्यावर तुम्ही पैसे द्या मागू

मोटर चालू करणार अगं तो कधी येईल पण तिकड बर का शेतात मला रातच नाही म्हणणार का दिवसा नाही म्हणणार काय मोटर चालू करणार अह पाण्यास सांगितलं ना तुम्ही काय आता